Charlie Charlie.
इमान बी आला तू.
तू कधी येणार?
सो हे गाईज, मी तुम्हा सर्वांची लाडकी माऊ कांबळे. तर हा आता आपला दुस तिस दुसरा हा तर हा आपला तिसरा ब्लॉग आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण काहीतरी येडेचाळे करणार आहेत. काहीतरी म्हणजे आपण खूप जास्त येडेचाळे करणार आहेत. तर काय करणार आहे, तुम्ही आमच्यासोबत जॉईन राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आज काय होणार आहे काय नाही. तर भेटूया आपण, थांबा. तुम्हाला आजच घेणार आहे ब्लॉगमध्ये, बघा तुम्ही.
चला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं.
प्रश्न नाही पडला का मी पेपर पेपर घेऊन काय करते? तर आज आपण बोलवणार आहे भूताला. बघू भूत खरंच येतं का नाही. तरी आपण तयारी बियारी केली. आपल्याला एवढा वेळ यासाठी झालाय की आपल्याकडे कॅन्डलच नव्हती, म्हणून आपण इन्स्टामार्ट केली आहे कॅन्डल. आता आपली कॅन्डल येते तोपर्यंत आपण तयारी करू.
हिस्ट्री दाखवू का?
हिस्ट्री दाखवायला लावली, शांत बसा. म्हणजे आपल्याला बघायचं की भूत बित खरंच असतात का नाही, बाकी काही नाही.
ते भूत नाहीचे पण रॉक्सी.
अरे कहना क्या चाहते हो?
रोग
<laughs> राक्षस आहे राक्षस.
काय?
हम्म माझ्याकडे कर. राक्षस आहे राक्षस.
I mistake by mistake, I mistake by mistake. मला इंग्लिश परफेक्ट येते.
तर गाईज आपण भेटूया डायरेक्ट. आपले सगळे सामान डायरेक्ट सेटअप केल्यानंतर आता आपण भेटूया.
Two hours later.
आता जस्ट आपल्या कॅन्डल्स आलेल्या आहेत, तर आता आपण प्रोसीड करणार आहे. आता मी म्हटलं होतं तुम्हाला की आपण सेटअप केल्यानंतर भेटूया.
दाखव कॅनल केवढे मोठे आहेत.
हे बघा कॅन्डल किती मोठे आहेत. <laughs> ते भूताचे असतात तसेच तसेच कॅन्डल आले ते.
यो माझ्या
आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, आम्ही गेल्या दीड तासापासून कॅन्डलचे वेट करतोय. फायनली इन्स्टामार्ट आमच्या काहीच कामाला नाही आलं, म्हणून आम्ही परत ब्लिंकिटवरून केलं.
माझ्या तीन झोप झाल्या.
मग ब्लिंकिटवरून आम्हाला चार मिनिटात आल्या. सो आता हा भेटूया.
हे बघ आता आम्ही भूत गोळा करणार आहे सगळे इथली. ही एक भूत आहे आमच्या. झोप तर नाही आली. खास भूत बघायला थांबलोय.
भूत काय झोपताय, आपण भूत बघू.
भूत बघायचं म्हणून झोपलो नाही.
साईडला चढता का तुम्ही? गप्प ना.
हो. हो.
बघ तिकडे हात लागतो तरी.
आता येणार भूत.
लवकर लवकर ये चार्ली बाळा, लवकर ये.
गॅलरीत बघा.
बसा ग बसा ग बसा.
ए गॅलरी नाही ओपन
गॅलरी बंद करतो.
घाबरला.
अरे येऊ दे की, येऊ दे की.
अरे काय ना,
अरे गे- मग येणार कुठनं?
पलीकडची गॅलरी उघडी. हा, कुठं नाही येणार आता?
वाजवलं मला माहिती, ते आल्यावर फोन करतो मग.
हा,
कुठं नाही येणार?
ते आल्यावर फोन करतो म्हणलं.
गॅलरीत नाही येणार का कुठं नाही येणार मग?
सोनू बसवली
बघ, उघड आपली गॅलरी. थांब
कुठं?
बसवली.
इथं बघा आपण आता
हॅलो हॅलो, चार्ली चार्ली, गोल फिर.
शांत असा, शांत असा.
गोल अरे लाईट घालवायचं, ही पेटवायचं, मग ते येणार.
ओम भगनी भागो तरी.
अरे यार, तुम्ही ब्लॉग बंद करा.
A few moments later.
Charlie, मैं आपके साथ बात कर सकता हूँ?
जोरात.
बस, बंद करू.
नाही नाही, थांबा, आता बोलायचं आहे मला.
नाही नाही थांब. हम्म.
चार्ली, मैं आपके साथ हिंदी में बात कर सकता हूँ?
विचार.
है चार्ली.
बस.
थांब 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 थांब, असू दे.
चार्ली
माझा
आई शपथ बस.
करायचं.
विश्वास तुझ्या तवाच बसन जाऊ नो वरी. क्या चार्ली आप डेविल हो?
क्या चार्ली, आप डेविल हो?
विचार. हम्म, विचार. हो नाही मध्ये विचार. हा,
विचार.
चार्ली, क्या आप डेविल हो?
विचार.
है चार्ली, क्या आप डेविल हो?
विचार. हा.
हाय गडी
त्याला विचार, चार्ली क्या आप हमें मुसीबत में डाल डाल सकते हो?
नसेल मला आकडे.
चार्ली, क्या आप हमें एक मुसीबत में डाल सकते हो क्या?
परत
चार्ली,
विचार परत.
चार्ली, आप हमें मुसीबत में डाल सकते हो क्या?
हम्म, हम्म.
येस,
नाही ऐकायचं.
बोलू का आता?
हम्म.
हा, मग मी बंद करू आपण जरा.
मैं ये गेम बंद कर सकता हूँ?
हो,
काही झोपली खरं आहे.
आता आता लगेच जरा रिएक्शन. थांब आता, शांत बस.
आता झाली पळापळ. मग धरणं घेस मला काय वाटलं नाही.
हम्म. बरोबर.
आता नोवर आल्या मला जरा खरं वाटलं. भीती नाही पण आहे खरं आहे.
चार्ली, क्या एक क्या आप एक अच्छी आत्मा हो? थांब थांब, सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी, झोप आली आमचं.
माझी फाटली, शांत बस जरा. चार्ली, क्या आप अच्छी आत्मा हो?
विचार.
चार्ली, क्या आप अच्छी आत्मा हो?
विचार.
चार्ली, क्या आप अच्छी आत्मा हो? चार्ली, क्या आप, आप अच्छी आत्मा हो?
हम्म, विचार.
चार्ली, क्या आप अच्छी आत्मा हो?
उठायचं?
नाही नाही नाही.
उठायचं.
नाही उठायचं.
त्याला विचार बरं, आपण माणसं आहे का जनावर आहे? म्हणजे काय आहे भूत?
नको, आपण उठू बस, आपण बंद
नाही.
हे म्हणलाय
करू डायरेक्ट.
ए बंद नाही करायचं.
बंद नाही करायचं, घाण फाडेल किती.
सो हे गाईज, तुम्ही तर आता बघितलंच असेल आम्ही जे काही केले तुमच्या समोर केले. खरं बोलायला गेलं तर आम्हाला ही गोष्ट खरंच रिअल वाटते, आमची खरंच फाटली होती. तुम्ही पण एकदा तुमच्या घरी चेक करा, पण तुमच्या रिस्क रिस्कवरती करा बरं का. नको, भीती वाटायला लागली करायचं.
You, you, मायला.
अरे चुंदडी पादडीच्या चुंदडी पादडीच्या
गॅलरी उघड जरा गरम व्हायला लागली. नाही येता.
का शिव्या देतोय रे त्यांना?
अरे अरे ह्याला द्यायची होती, याचं तोंड पुढं आलंय, मग जरा शिवी जरा चांगलीच भेटली.
मला कशी येतोय?
अरे फॅमिली पण बघतात रे व्लॉग, तुम्ही असलं नका बोलू.
फॅमिली वागतात मग उठून टाक टून टाक तिथं शिवी पाहिजे.
अरे थांब ना.
गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, दुसरं पेज घे.
तर बघा, आम्ही हे पहिलं पेज केलं इकडं येस या
हा
पहिलं दोन्ही दोन्ही सेम.
नो, पण आम्हाला वाटलं की हे फेक आहे, मग आता आम्ही हे देतोय फेकून. परत आम्ही बनवतो दुसरं पेज. तुम्ही बघू शकता, आता ह्या पेजवरती आम्ही बघणार आहे की रिअल आहे का फेक आहे. तर तुम्ही आता इथं कंटिन्यू खाली बघू शकता. ठेवलं, तुम्हाला असं वाटेल की हे फरशी असेल हे, म्हणून तर तशी काही नाही आहे. चार्ली, क्या आप अभी भी यहाँ पर हो?
कसली लागली.
सांगतोय का हाय नाही गेला. मला विचार नाही असल्या गोष्टी. गेल्या जन्मी मी तेच होतो.
की
हा विचार आता आता.
क्या हमने ये गेम चालू करके गलती की है?
चार्ली, हम ये गेम चालू करके कुछ गलती की है?
Yes.
What happened?
What happen Datta? Ganpati no.
Charlie, क्या आपके किसी दोस्त ने आपकी मर्डर की है?
भाई मुझे मारो, ये बंद करो.
नो म्हणला.
घातले ते आता बळाबळ झाले. तो चार्ली, क्या आपको धोखे से मारा गया है? आता बोल, आता कुठे गेलो? Yes no.
बस. खरंच म्हणजे आम्ही नाही का पहिल्यांदा केलं, तुम्हाला तुम्हाला व्लॉगमध्ये सगळं दिसत. पहिल्यांदा केलं तो विषय वाटला की चला काहीतरी असेल म्हणून आम्ही दुसरं पण केलं. दुसरा केल्यानंतर फाटली कहाण फाटली.
संपलं.
तर मी परत एकदा सांगते, जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही लोक तुमच्याच रिस्कवरती ही गोष्ट करा, नाहीतर ही गोष्ट करू नका प्लीज. तर व्लॉग पूर्ण बघा, आवडला तर लाईक.
बोर्डापाशी पण कोण नाही. लाईट चालू कसं काय झाली?
ठेवून टाक, बंद झाले, बंद कर.